ते तसंच झालेलं, आम्ही रात्री आलो, हे दोघं खेकड्याचं सार खात आहेत माझ्यासमोर आणि मी दह्याची कढी त्याच्यात ती बागवलं. नालायकांना लाज पण नाही वाटत माझ्यासमोर खातात.
मजा मजा अण्णा.
प्रवास प्रवास गावचा. हे गाव म्हणजे संतोषचं गाव. गावाचं नाव आहे मानदाटणे, तालुका मसला आणि जिल्हा रायगड. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत या संतोषच्या गावचा फेरफटका मारायला. तर तुम्ही पण या आमच्याबरोबर या फेरफटकाला. मी Ajay Nagarkar तुमचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवरती, तुमच्या आमच्या जवळचं. तर शेवटपर्यंत आमच्यावरच राहा मित्रांनो. तर या फेरफटका मारायला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ajay Nagarkar. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. आता आम्ही हा पहिल्या ब्लॉगमध्ये मी मित्राच्या गावी चाललो आहे, मानगाव मसला समथिंग. मित्र माझा पुढे उभा आहे संतोष. तर आपण आता त्याला भेटणार आहोत. तर बघा या ब्लॉगमध्ये आम्ही काय मजा करतो आहे, पण शेवटपर्यंत आमच्यावर राहा जरूर. चला म्हणूया मित्रांनो, आम्ही आता कोळके फाट्याला पोचलो आहे. माफ करा, मी मगाशी संतोषची ओळख करून देणार होतो, पण आम्ही तेव्हा पटकन घाई निघालो, ते आलो आणि तसंच घाईत निघालो कारण उशीर झालेला आम्हाला. तर आम्ही हा संतोष आहे, हा संतोष, तर आम्ही याची वाट बघत होतो. तर आम्ही ह्याच्या गावी चाललो आहे. आपल्या गावचं नाव काय?
मसला मांडत नाही.
अच्छा, मानगावमध्ये येतं ना ते?
हा, मानगाव इथे.
ओके, मानगावमध्ये येते. तर पहिल्यांदाच आम्ही त्याच्या गावी चाललो आहे. ॲक्च्युली आमचा पहिला भरपूर जुना बेत होता जायचा, आणि हा एक मित्र आमच्या येतोय.
जुना प्लॅन होता.
आमचं नाव काय?
संतोष.
संतोष. हा पण संतोष आहे, हा पण संतोष आहे.
हा,
तर आम्ही चाललोय आता मसल्याला. आता पुढे अजून काय काय मजा करते ती बघूया 2 दिवसामध्ये. पुढे तर बघूया, नंतर तुम्ही आमच्या शेवटपर्यंत राहा आणि बघत राहा.
काय होते ते
आम्ही आता नाश्ता करायला थांबलो. तर आम्ही ते सँडविचची ऑर्डर केलेली आहे. सँडविच बनतोय, तुम्हाला दाखवतो. हा दादा आमच्या इथे सँडविच बनवतो.
मोडू.
हां, आमचं सँडविच आलेलं आहे, वेट टोस्ट, आणि दोन्ही संतोषने चालू केलं आहे खायला. माझं व्हेज आहे, गरम आहे, भरपूर गरम आहे बोलतात. नमस्कार, आमचा नाश्ता झालेला आहे. आम्ही नाश्ता करून झाला, आता निघालो. आता रोड भरपूर काळोख आहे आणि रात्रीचं मी काही सीन दाखवू शकत नाही, ते शूट करू शकत नाही, नाही तर तेही गेलं असतं तर तुम्हाला सीनरी बघायला मिळाली असती, पण ती रात्रीची बघायला मिळणार नाही. तर संतोष आता संतोषची गाडी काढतोय आणि मी माझ्या गाडीवर सज्ज झालेलो आहे. तर आम्ही आता थोडासा ब्रेक घेतला आहे आणि कॉफी घेतलेली आहे प्यायला. तो थोडासा रेस्ट आहे, कारण खरोखर एकदम बेकार रोड आहे, एकदम बेकार.
हा, नमस्कार मित्रांनो, आम्ही आता कोलाडला पोहोचलोय आणि 11 वाजलेत. अजून आम्ही कोलाडलाच आहोत. वाजता आम्ही 6 ना 5 वाजता ऑफिसवरून निघालो मॅटर.
5 वाजता निघालो.
5 वाजता आम्ही मुंबई सोडले आणि अजूनपर्यंत 11 वाजलेत आणि आम्ही कोलाडला आहोत. एकदम बेकार रस्ता आहे एकदम. खरं कंटाळा आलाय ट्रॅव्हलिंग करायला, राईड करायला आम्हाला खरं मजा येते, पण आज ना एवढा वैताग आलाय. संतोष, काय मग कसा आला प्रवास, तुला काय वाटतंय?
अरे काळा पडलो.
<laughs> अरे कलरच गेला तसा तुझा. मग काय आणि तरी बाकी ऐन वेळेला तू येतोस तेव्हा लवकर पोचतो गावी, पण
लवकर बोलतो. आता चंद्रावरची वारी वाटते मला.
चंद्रवरची वारी. फायनली आम्ही पोहोचलोय संतोषच्या घरी. आम्हाला किमान मानगावला 1 तास लागला. हा, आम्ही 1 तास कंटिन्यू गाडी चालवत इथपर्यंत आलोय. जाम पाय दुखतायत, आंघोळी तर आणि पण पोहोचलोय तर समाधान झालंय, आनंद भरपूर झालेला आहे आम्हाला. तर संतोष इथे आहे.
अरे हे
ही घराची मागची बाजू आहे. तुम्हाला छान दिसते का बघतो, बघ दिसली तर छान, कारण रात्रीच्या वेळेला शूट तेवढं काही छान असं होणार नाहीये. ओके, इथे माझ्या हातासमोरच आहे, इथे छोटंसं भात शेती आहे. त्यांनी कुंपण बांधून घेतलं आहे, तेवढ्या भागात त्यांनी भात शेती केलेली आहे. त्याच्या बाजूलाच दुधी या काकडी समथिंग काहीतरी वेल आहे. सकाळी भेटूया. आता आम्ही फ्रेश होतोय, जेवणार आहे थोडंसं आणि आंघोळ बिंघोळ करून झोपणार.
असं नाही खाऊन नाही आलं काय.
Good morning. मस्तपैकी सकाळ झालेली आहे. आम्ही रात्री भरपूर लेट झोपलो आणि आता तुम्हाला इथली सकाळ दाखवतो. चला उठूया. संतोष तिथे उठलाय, गॅरेजमध्ये गेलाय. बघा, चला उठला, तुम्हाला बाहेरची सीन दाखवतो इथली. आता तुम्हाला घराचा मोकळा पॅचेस दाखवतो वरचा. ते वरती पूर्णपणे असं मोकळा. आम्ही इथे झोपलो तिघं रात्रभर. आणि तुम्हाला बाहेरचं सीन दाखवतो. संतोष इथे बसलेला आहे बघा कसा. Hi Santosh.
Hi, good morning.
Good morning. आणि हे बघा समोर त्याला घराच्या मागच्या साईडलाच भात शेती आहे. तिथे समोर दोन कोणतरी हे कापणी चालू आहे वाटतं, शाळेत कापणी करतायत.
मी पण जरा बाहेर जाऊन बसतो, म्हणजे व्यवस्थित व्हिडिओ करतो. का रात्री बोललो तुम्हाला घराच्या मागच्या साईडला त्यांनी भात शेती केली आहे छोटीफार. परत ते ह्याच्यावरती कोंपण करून त्याने भाजीचं हे केलेलं त्याच्या आईने. तुम्हाला दिसते वरती तिकडे बघा, हे माझ्या बोटाच्या समोर आहे. ते का ते तिथे दुधी आहे का काय आहे? दुधी आहे ना, हां दुधी आहे. त्याच्यापेक्षा मोठी साईज ना दुधी तिकडे आहे. आता तुम्हाला घराची पुढची बाजू दाखवतो, इथलं काय आहे परिसर. ह्या रोडने आम्ही आतमध्ये आलेलो इथे, आणि इथे आम्ही आमच्या गाड्या लावल्या आहेत आणि आमच्या रथ इथे उभे आहेत. आणि हा पूर्ण त्यांचा समोरचा पॅसेज आहे. खरोखर छान असं मस्त सरावलं घर, पूर्ण एरिया सारवलेला आहे इथे, समोरचं अंगण वगैरे. का रात्री आल्यावरतीच मी बघून गेलो, अरे वा काय छान सुंदर सगळे. तिथे तर तिथे एक लास्ट त्या आजी आहे तिथे सारवत आहेत लांब तिथे. चहा आणि दूध आलेली आहे. मित्रांनो चहा प्यायला आहे.
संध्याकाळ आला ना,
ही संतोषची आई आहे.
आला रे दुसरे दिवस एवढा पाऊस लागला, ह्या चपली बिपली आपल्या पायरीवर होते तेवढ्या गेल्या तिकडं.
मित्र संतोष बरोबर, आणि तो दुसरा संतोष आमच्यावर होता रात्री, त्याच्या घरी आलेलो आहे. तर त्याचं घर हे आहे आणि त्याच्या घराचा समोरचा परिसर बघा. हे लाल मातीचं घर आहे. गावची घरं बघायला खरोखर बरं वाटतं. अशी घरं आता म्हणजे आमच्या गावी पण अशी घरी बघायला कमी मिळतात. आता एकदम सगळेजण आता पक्की घरं बांधतायत. हे लाल मातीचं घर आहे. मला खरोखर हे आवडलेलं आहे. पूर्ण हा एरिया त्यांनी साफ केलेला आहे. पूर्ण प्रत्येकाने आपापल्या समोरची जागा एकदम सारवलेली आहे शेणाने. खरं छान वाटतंय. आणि प्रत्येकजण सारवल्यानंतर आपल्या दरवाजात रांगोळी काढतो, तिथे दिवा लावतो, ते पाहायला खरं सुंदर वाटतं.
इथे दुर्गुले ए दुर्गुले दाखव कुठे आणूया.
संतोष चहा पितोय, आम्ही त्याच्या घरी आलेलो आहे.
तू गिंबल नाही घेतलास?
नाही, गिंब घेऊया नंतर घेऊया. आजचा प्लॅन आता काय नाही, आता संतोष सांगेल काय करायचं आज.
तू ससा कोणाकडे? ससा कोणाला दिलाय?
मग त्याच्या गावी कुठे फिरायचं आहे आणि आपल्याला इकडनं कुठे बाहेर जायचं आहे, हा प्लॅन आता संतोष सांगेल.
कोणाकडे? तुला माहिती आहे काय?
तर संतोष, मग आज काय प्लॅन आहे आपला? काय कुठे जायचं तुला? काय तू कुठे नेणार आहेस?
आज सशाची शिकार.
सच्याची शिकार.
हा,
ओ, आणि अजून कुठे आपण फिरणार आहोत? सध्या गावात तुझ्या मंदिरात जाणार आहोत आपण.
गावात जायचं आहे, नंतर देवात.
ते तसंच झालं ना, आम्ही रात्री आलो, दोघं खेकड्याचं सार खात आहेत माझ्यासमोर आणि मी दह्याची कढी त्याच्यात ती बागवलंय. नालायकांना लाज पण नाही वाटत माझ्यासमोर खातात.
मजा येते, मजा येते. अण्णा
संतोष आता भेटतोय सगळ्यांना. गावी आला ती प्रत्येक वडीलधारी जे व्यक्ती असतात त्यांना हाक द्यावीच लागते. म्हणजे त्यांच्या समोर आता गेलो की मग सगळ्यांकडे भेट झाली, रस्त्यात जे जे भेटतात त्याला त्यांना तो हाक देतोय, त्यांच्याशी बोलतोय आणि कशी विचारपूस करतोय.
मामा पण पत्रे बरोबर एक्स्ट्रा आहेत का? पांढरं लागतो
बघूया अजून कोणाकोणाला भेटतोय तो पुढे. आपण देवीचं दर्शन घेऊया. तुम्हाला मी देवी दाखवतो. संतोषने घंटी वाजवलेली आहे आणि ही देवी आहे.
सगळे आहेत ना? बांधत नाही.
आलो आपण संतोषच्या आत्याच्या घरी. त्याच्या घराच्या बाहेर मी बसलो. ते दोघं जण आतमध्ये गेलेत. आता पुढे पुढे अजून काय काय दाखवणार तुम्हाला. इथे मी समथिंग नाचणी नाचणी वाटतं, नाचणी का बाजरी आहे, त्याचं पीक पण इथे याच्या गावी भरपूर होतं. तर नाचणी का बाजरी नक्की नाही, मी नक्की कन्फर्म करून सांगेन तुम्हाला. तर संतोष आपल्याला त्याबद्दल नंतर थोडंफार सांगणार आहे की काय नक्की ते पीक कसं केलं जातं, त्याची वाढ कशी केली जाते आणि ते कसं सांभाळलं जातं. त्याबद्दल आपण संतोषशी नंतर बोलू. मित्रांनो, ही संतोषची आई आहे.
आता पोट हा
संतोषची आई ही भाकरी बनवते आपण, आणि त्यांनी आता एक चटणी केलेली आहे. हे बघा, ही भाकरीसोबत ही चटणी खरोखर मस्त लागते, मला भरपूर आवडते.
आलाय बोल.
आई, ही चटणी बनवते काय काय आहे? ही चटणी कशाची बनवते?
खोबरा घ्यायचा सुका असतो तो पिसून शेण आणि लसूण सोलून.
हां हां, अच्छा, मग ते काय करायचं, वाट्यावर पाट्यांवरती घालायचं.
हा पाट्यावर मिसळला पर ये आणि आपलं हे मिरची पावडर
अच्छा, हां, पण तो मिक्सरपेक्षा ह्याच्यावरती चांगला, पाट्यावर चांगला वाटला तो.
पाट्यावर चालू. हो.
चटणी घेतली तू? ओके, चला आता आम्ही आता मित्रांनो जरा खाऊन घेतो, न्याहारी करतोय आणि परत आम्ही परत बाहेर जाणार आहोत.
चटणी घेतली.
आता आमचं भाकरी आणि चटणी आणि चण्याची उसळ खाऊन झालेली आहे, बऱ्यापैकी पोट भरून खाल्ले मस्तपैकी. तर आता आम्ही घराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे आणि संतोष इकडे आहे. तर संतोष आपल्याला काहीतरी दाखवतोय. इथे संतोष तुम्हाला दिसतोय. ओके, तर संतोष आपल्या इथे बागेमध्ये काय काय आहे?
काकडी आहे.
हो, अच्छा, मस्त रे.
तिकडे भेंडी झाड, भेंडीची.
अच्छा, तिकडे कोपऱ्यात.
हा, भेंडी झाड आहे.
आता हे झेंडू आहे का मध्ये?
हा, म्हणजे झेंडू झाड आहे.
झेंडू झाड आहे. अरे आणि बरंच काय बागेमध्ये.
आणि तिकडे बघाल
इथे काय आतमध्ये खाली?
करंदे गोल गोल दिसत ना, छोटे छोटे करंदे आहेत ते.
अच्छा अच्छा, हे करंदी ते ते काटेरी फुल आहे ते.
हा, ब्लॅक. हा हा, ते भाजून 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 मस्त लागतात.
ओके, आणि त्याच्या बाजूला तेंडली पण दिसते मला. तेंडलीच आहे का ती? भाजून?
करंदे भाजून मस्त लागतात.
हां, आम्ही आमच्या गावी असताना ना खाल्लेले. आणि अरे बापरे, हे बघा, <laughs> हे जर जरा त्याच्या बाजूला उभं राहशील थोडं, म्हणजे एक अंदाज येईल केवढं मोठं आहे. मग एक हाता एवढं असेल. <laughs> बापरे, हे दुधी आहे, दुधीची वेल आहे. साईडला थोडासा भात लावलेला आहे, हा दिसतोय तुम्हाला. आणि आपण तिथून पुढे चाललोय भातामधूनच.
हे झाड हे रताळे, स्वीट पटॅटो.
हा, स्वीट पटॅटो म्हणजे रताळे. अरे वा,
रताळे आता येणार नाही
मग हे कधीपर्यंत येतात तरी?
आता, आत असणार खाली खोदलं तर रताळे निघतील.
हां, पण ते आपल्याला कसं कळतं की ती वाढ त्यांची कशी झाली?
ते खोदल्यावरती येतात <laughs> तिथपर्यंत सर्व.
अच्छा, खोदल्यावरतीच कळतं. अच्छा, तू मगाशी बोलला इथे पेरू आहे, पेरू कुठे आहे तो?
पेरू आता तुटलाय वादामुळे.
अच्छा, हे वादळ आलं मध्ये भरपूर नुकसान झालंय गावामध्ये. भरपूर त्यांची घराची छपरही उडाली ना रे.
छपरी उडाली.
अच्छा, इव्हन संतोषच्या घराचं नाही, संतोषच्या घराचं एवढं नुकसान झालेलं, पण त्याच्या समोरच्या घराचं एक नुकसान भरपूर झालंय.
इकडे पण मोठी वेल आलेली आहे दुधीची.
अच्छा, ही दुधीची वेल आहे का?
आणि हे पडवळ झाड आहे, शेंगा, शेकटाच्या शेंगा.
ओके. शेटा शेंगा.
हा, इथे.
तू काल मला बोलला की हे जे भात आहे ते हे तू सगळं काढणार आहेस आणि ते पूर्ण जागा करणार आहे पेस.
हो हो. इथे आता माझी मुलं येतील, भावाची मुलं येतील, त्यांच्यासाठी गार्डन बनवायचं आहे.
हां, अच्छा.
तर आता हे आज शेवटचं आहे.
हां, तर ह्या वर्षी हा शेवटचा भात आहे म्हणजे.
हा शेवटचा भाग आहे, म्हणजे गार्डनिंग करणार आहेत मुलांसाठी.
अच्छा मित्रांनो, पाहिलं तुम्ही इथे घराच्या मागच्या साईडला छान असं बाग आहे. त्या बागेमध्ये भरपूर झाडं आहेत, फळभाज्या आहेत. तर अच्छा, पण इथे प्रत्येक घराच्या मागे असं जागा आहे प्रत्येकाच्या, असं नाही आहे?
त्या टॅमॅटो आहेत पाठच्या साईडला. नाही नाही, तसं नाही नाही.
अच्छा, काही जणांच्या असेल म्हणजे, पण खरं जागा.
हां, आमचं लोकेशन चांगलं आहे घराचं.
हां, हे लोकेशन चांगलं आहे, बरोबर.
हां, म्हणजे शेवटचं घर, पहिलंच घर आहे आणि सर्व बाजूला बघा सर्व शेत आहेत.
तुम्हाला दिसत असेल पूर्ण लांबपर्यंत शेत आहे मागे. पण या शेताचं नुकसान झालेलं आहे ह्या वादळामुळे, सॉरी पाऊस आला होता त्यामुळे.
पण एवढी मेहनत फुकट जाते ना सगळ्यांची.
हो.
मित्रांनो, एक गोष्ट राहिली, फक्त एक दुधी राहिली दाखवायची, ते कुठे आली तुझं दाखव, संतोष दाखवतोय. संतोष चाललाय पुढे. ती काठीने दाखवशील का एखादी काठी हातात घेऊन? हा, अच्छा, हो, <laughs> पत्र्यावरती आली ती वेल गेली आणि त्याची एक दुधी तिथे पत्र्यावरती आलेली आहे, ती पण बऱ्यापैकी मोठी आहे. मित्रांनो, इथे एक दुधी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल मी जवळ जवळ गेलेलो आहे बऱ्यापैकी. आता
मी घातलेली मगाशी. अरे
हे बागेमध्ये तुम्हाला दाखवत, झूम करून जवळून दाखवतो. हे फळाला काय बोलतात करंदे.
करंदे.
अच्छा, हे कसं खाता आपण?
हे भाजून मस्त लागतं.
भाजून.
हा, मटणाला मार खायला.
आणि ही भेंडी आहे इथे, भेंडीला थोडीशी हे लागले, पावसामुळे कीड लागली वाटताना. हा, पाऊस भरपूर पडलाय, त्याच्यामुळे आई पण बोलले संतोषची की काकडीचं नाही तर काकडी भरपूर असते, नाही तर काकडी आपल्याला बघायला मिळाली असती अजून, कारण हे जी दिसते ती पूर्ण काकडीची वेल आहे.
पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे.
बरं की नासधूस झाली आहे पावसामुळे. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तर आम्ही इथेच थांबवत आहे. वेळेचा विचार करून इथे आम्हाला कट करावा लागतोय, तर आम्ही दुसरा व्हिडिओ घेऊन नक्कीच येत आहे
भाग 2 मध्ये बघायला विसरू नका.
जरूर. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि ती खालची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ही आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळते.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, रजा घेतो, thank you आणि परत भेटू.